तुळजापूर रोडवरील रूपाभवानी स्मशानभूमी सध्या बकाल झाली आहे. या दुरावस्थेकडे पालिका प्रशासनाचाही कानाडोळा करीत असल्याचं दिसतंय. एक महिन्यापासून येथील विद्युत दाहिनी वायरिंग निकामी झाल्यानं बंद आहे. त्यामुळे नागरिकांना अंत्यसंस्कार करतेवेळी अनेक अडचणी येत आहेत. विद्युत दाहिनीचे बार तुटलेत, कठडे ढासळले, सदर ठिकाणी मोठे दगड ठेवलेत. जर अंत्यसंस्कारावेळी अनावधानानं सदरचे दगड उडून नागरिकांना लागून दुखापत झाल्यास जबाबदार कोण? परिसरात गवत, झाडी झुडपं वाढल्यानं नागरिक त्रस्त झालेत. वीज पुरवठ्याचा खेळखंडोबा झाल्यानं येथे सतत रात्रीच्या वेळी अंधाराचं साम्राज्य असतं. त्यामुळे रात्री लोकांना हातात दिवे घेऊनच अंत्यसंस्कार करण्याची पाळी येते. या प्रकाराकडे पालिका प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येते. रूपाभवानी स्मशानभूमीला कोणी वालीच उरला नसल्याची भावना नागरिकातून व्यक्त केली जाते. अंत्यसंस्काराला जागा अपुरी पडत असून त्यामुळे जागा वाढवून देण्याची मागणी जोर धरते. रूपाभवानी स्मशानभूमीतील अडीअडचणी येत्या आठ दिवसात न सोडवल्यास आपण पालिका प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा पालिकेतील माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला.
ते कॉयल बिघडून या ठिकाणी एक महिना होऊन गेलं तरी त्याची दुरुस्ती आज तागायत महानगरपालिकेनं केले नाही. त्यामुळं गोरगरीब लोकांचं मयत त्या ठिकाणी दाहिनीमध्ये नेऊन जाळायचं म्हणजे ते होईना. महिनाभर बंद असताना अधिकारी लोक जर लक्ष देत नसेल, माननीय आयुक्त साहेबांना आणि नियंत्रण अधिकारींना व त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आपण त्या ठिकाणी त्वरित व्हिजिट द्या. चार ते आठ दिवसाच्या आत सदर विद्युत दाहिनी जर चालू झालं नाही तर विद्युत दाहिनीच्या त्या ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागेल, याची नोंद घ्यावी. दीड वर्ष ते एक वर्ष झालं क-, केलेलं आहे, परंतु ते सर्व लोखंडी बार या ठिकाणी खराब झालेले आहेत आणि खाली कटडा वगैरे ढासळलेले आहेत. कटडा ढासळून त्या ठिकाणी ते आपले विटा ठेवलेले आहेत, परंतु जाळत असताना ते जर दगडं त्या ठिकाणी जाळल्यानंतर ते लाल होऊन जर दगड उडून त्या आलेल्या माहितीच्या लोकांच्या अंगावर पडून त्यांना इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या ठिकाणी आपण स्वतः आयुक्त साहेब आणि कारंजे साहेबांना माझं मला विनंती करायचं आहे, आपण स्वतः जावा. त्या ठिकाणी जे मक्तेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं असेल आणि पाच जाळायचं त्या ठिकाणी कटडे आहेत, पाचीच्या पाच खराब झालेले आहेत. त्या खराब झालेले मशीन जर त्वरित त्या ठिकाणी कटडे दुरुस्ती नाही झालं तर लोकांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन वर्ष झालं आपण त्या ठिकाणी स्मशानभूमीला कधी कोणाच्या माहितीला आला पण आम्हाला माहीत नाही. तुम्ही कुठल्या गावात राहता हे आम्हाला माहीत नाही. या गावात आपले पाहुणे रावळे आहेत का नाही, त्या रूपाभवानी स्मशानभूमीला किंवा सोलापूर शहराच्या स्मशानभूमीला आपण कधी व्हिजिट दिला का नाही हेही मला माहीत नाही. मला विनंती करायचं आहे, आपण माहितीला जात असेल तर ठीक आहे, नाही जात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एकदा जावा, त्वरित जावा आणि ते सर्व व्हिजिट करून जे काही घाणीचं साम्राज्य आहे, जे काही झाडं झुडपं वाढलेले आहेत किंवा ते कटडे बरोबर तुटलेले आहेत, दगड लावलेले आहेत किंवा विद्युत दाहिनी बंद असलेल्या ठिकाणी ते चालू करण्यासाठी आपण आठ दिवसात या ठिकाणी सर्व परिसर बघून दुरुस्ती करावं, अन्यथा आम्ही स्मशानभूमीतच आंदोलन करणार आहोत.
लोकसभेच्या राजकीय रणधुमाळीत रूपाभवानी स्मशानभूमी येथील विविध समस्या दूर करण्यासाठी पालिका प्रशासनाला जाग येईल काय हे पाहणं रंजकच ठरणार आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.